रावेर येथे तहसील कार्यालय समोर निळे निशान सामाजिक संघटनातर्फे विविध विषयांवर ठिय्या आंदोलन. फेब्रुवारी 26 रोजी रावेर तहसील येथे निळे निशाण सामाजिक संघटनातर्फे संस्थापक अध्यक्ष आनंद बावस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध समस्यांवर ठिय्या आंदोलन करण्यात आले. प्रस्तुत आंदोलन ग्रामीण रुग्णालय रावेर येथील डॉक्टरांचा जबाबदारपणा व निर्दयी धोरणाच्या निषेधार्थ खालील विषयांवर समस्या सोडविण्यासाठी करण्यात आले आहे. आवश्यकता भासल्यास महिलेचे सीजर करण्याचे तात्काळ व्यवस्था करण्यात यावी. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया तात्काळ कार्यान्वित करण्यात यावी. नवजात शिशु अतिदक्षता विभाग तात्काळ कार्यान्वित करण्यात यावे. रक्तपेढी तात्काळ कार्यान्वित करण्यात यावी. वैद्यकीय अधिकारी व अधीक्षक यांना स्थानिक पातळीवर राहण्यास सक्तीचे आदेश देण्यात यावे. रुग्णांकरिता रुग्णवाहिका तसेच शवविच्छेदन झाल्यानंतर शववाहिका यांची तात्काळ कायमस्वरूपी व्यवस्था करण्यात यावी. तसेच बंद स्थितीत पडलेलं एक्सरा मशीन लवकरात लवकर चालू करण्यात यावे. अपघातात मृत्यू झालेल्या रुग्णांच्या संदर्भात ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी व कर्मचारी यांची कसून चौकशी करण्यात यावी. या मागण्या व इतर गोरगरिबांच्या हक्काच्या मागणीकरिता निळे निशान सामाजिक संघटनातर्फे तहसील समोर ठेवून आंदोलन करण्यात आले आहे. आंदोलनात निळे निशाण सामाजिक संघटना संस्थापक आनंद भाऊ बावस्कर, युवा तालुकाध्यक्ष विजय धनगर, बाळू तायडे, महिला कार्यकर्ते आणि विविध पदाधिकारी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Divya Maharashtra news bureau reporter, Raver.
की या ठिकाणी जे गोरगरिबांची मोठ्या प्रमाणात एक पिळवणूक चाललेली आहे, त्यांना आर्थिक झळ बसली पाहिजे या उद्देशाने सर्व या विषय या ठिकाणी चाललेले आहेत. आज गेल्या 2-3 वर्षापासून या ठिकाणी जे महिलांच्या संदर्भात एक प्रसूतीकरता आलेल्या ज्या महिला असतील त्या महिलांची योग्य पद्धतीने तपासणी होत नव्हती, त्या महिलांचे जिथं प्रसूती होत नव्हती, ज्या कोणी महिला प्रसूतीकरता येतील त्या ठिकाणी त्यांना तुमच्या शरीरात रक्त कमी आहे म्हणून ते त्यांना इतर ठिकाणी पाठवण्यात आलं, म्हणजे रेफरसुद्धा नाही करण्यात आलं, त्यांना पेपरसुद्धा दिलेलं नाही. अनेक महिलांची रस्त्याच्या कडेला प्रसूती झालेली आहे, तर ही आमच्याकरता खूप शर्मेची बाब आहे. तसंच या ठिकाणी जेही पेशंट येतात, काही अपघाती पेशंट आले, आता गेल्या एक 8-15 दिवसापूर्वी आमच्या रावेर रेल्वे स्टेशन रोडला एक मोठा अपघात झाला, त्या ठिकाणी 3 तरुण हे गंभीर स्वरूपी जखमी झाले. त्या ठिकाणी जेव्हा त्यांना ग्रामीण रुग्णालयात घेऊन गेले त्या ठिकाणी डॉक्टर तिथं उपलब्ध नव्हते, तिथं जे ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर आहे ते उपलब्ध नव्हते. त्याच्यामुळे जवळपास अर्धा ते पाऊण तास त्या अपघात झालेले जे तरुण आहे त्यांना आम्ही या ठिकाणी घेऊन फिरलो. नंतर डॉक्टर वानखेडे यांच्याकडे घेऊन गेलो, तिथं डॉक्टर वानखेडे यांनी स्टेचेस त्यांना लावले आणि त्यांना इथून कोणाला बुऱ्हाणपूरला तर कोणाला जळगावला असं रेफर केलं. म्हणजे जे स्टेचेस जे डॉक्टर वानखेडे लावू शकतात ते आमच्या ग्रामीण रुग्णालयात लागत नाही, म्हणजे ही किती मोठी शोकांतिका आहे.
तर या ठिकाणी जे डॉक्टर आहे त्यांची सर्व मनमानी चाललेली आहे. या ठिकाणी जे पोस्टमॉर्टम करणारा जो एक तरुण आहे त्याच्या हाताने औषध गोळ्यांचं वाटप होतं. अशा अनेक गोष्टी आहे इथं. जे आंतररुग्ण असतात त्यांची तपासणी या ठिकाणी नियमितपणे होत नाही आणि डॉक्टर ND Mahajan हे महिन्यातून किती दिवस इथं थांबतात याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, कारण की त्यांची नेमणूक या ठिकाणी झालेली आहे. ते राहतात जळगावला, ते स्वतः बालरोग तज्ज्ञ असताना या ठिकाणी कोणत्याही बालकांचा उपचार होत नाही. या ठिकाणी NICU हे सुरू झालं पाहिजे, ते सुरू होतं आधी. या ND Mahajan डॉक्टरांनी यांचा वेळ इथं जायला नको किंवा यांना इथं या ठिकाणी थांबायला नको म्हणून यांनी यांच्या सोयीनुसार या सर्व सुखसुविधा गोरगरिबांच्या या बंद करून ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी सीझर होत नाही, या ठिकाणी प्रसूती होत नाही, या ठिकाणी कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन होत नाही, या ठिकाणी जे रक्तपेढी आहे, ब्लड स्टोरेज आहे, ते सुद्धा यांनी बंद करून ठेवलेले आहे. या अशा अधिक अशा मागण्या आहे, अशा अनेक मागण्या आहेत. त्या मागण्यांकरता आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन हे केलेलं आहे.